आणि या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे. दर्यासागर गावखडी विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली दोन्ही संघ दोन्ही संघ या ठिकाणी तुल्यबळ असे. आणि हे सांगत असताना पाहूया one two three super raid या ठिकाणी ऋषिकेश साळुंके यांनी
तीन गेले बघ. फिरायला हे बघ काय स्पीड बघ.
दोन्ही संघांसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. दोन्ही संघांसाठी या ठिकाणी एका चढाईमध्ये चार खेळाडू बाद करा, दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे शिवराम कदम यांच्याकडून. त्यानंतर एका चढाईमध्ये पाच खेळाडू बाद करा, पाचशे रुपयाचे पारितोषिक परशुराम कदम यांच्याकडून आहे. दोन्ही संघांसाठी सुवर्ण संधी आहे. दोन्ही संघांच्या खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. दर्यासागर गावखडी संघाचे खेळाडू चढाई करतात, पाहूया काय काय होतंय ते.
काप
युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई करतात आणि
पहिले पहिले आहे ना मारला एस पी एल एक नंबरचा शुभम मारला, शुभम
चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
हो, दोन्ही वेळा.
धुळे मारला
एस पी एल बघ.
S P L S P एलला
S P L वरची बघ.
वरती नाही ना
हं?
हा होता आर्यन कंबाईन होता.
खाली एस पी एल आर्यन आला.
युवा प्रतिष्ठान पाली संघाचा अभिजित बारे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
आर्यन परत तो हा.
बारे पहिल्या टीम मध्ये
थर्ड रेड, तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे, पाहूया.
हम्म.
दर्यासागर गावखडी संघासाठी करो या मरो अशी स्थिती या ठिकाणी आहे. आणि एक खेळाडू बाद करायचा नाही तर स्वतः मैदानाच्या बाहेर जायची अशी स्थिती आहे. पाहूया चढाई करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी आणि अशी झालेली चढाई आहे खोलवर आणि हे सांगत असताना कृपया खेळाडूंनी पंचांकडे लक्ष ठेवायचं आहे. पंच निर्णय देतात, आपण पंचांकडे लक्ष ठेवा.
कसं काढला? ग्रुप काढला. सगळं आहे का?
या ठिकाणी दर्यासागर गावखडी संघाचा युवराज मुडे याच्यासाठी एक पारितोषिक आहे. एक खेळाडू बाद करा दोनशे रुपये, दोन खेळाडू बाद करा चारशे रुपये. आणि तीन खेळाडू बाद केले तर सहाशे रुपये आणि बोनस मारला तर शंभर रुपये. असं बक्षीस राकेश मापुसकर आणि ऋषिकेश तोडणकर यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे. युवराज मुडे युवराज मुडे याच्यासाठी बक्षीस आहे. राकेश मापुसकर आणि ऋषिकेश तोडणकर. एक खेळाडू बाद केल्या दरम्यान आणि दोनशे रुपये लागू झाले आहेत त्याला. पुन्हा एकदा तसंच बक्षीस आहे. एक खेळाडू बाद करा दोनशे, प्रत्येक वेळेला एक खेळाडू बाद केला की दोनशे, दोन खेळाडू बाद केला की चारशे, तीन खेळाडू बाद केला की सहाशे आणि बोनस मारला तर शंभर रुपये असं बक्षीस आहे. राकेश मापुसकर आणि ऋषिकेश तोडणकर. आणि दरम्यान तो चढाई करतोय युवराज मुळे या ठिकाणी अठ्ठावीस नंबरचा खेळाडू आहे. पाहूया काय होतंय ते. दोन दोन असं क्षेत्ररक्षण आहे आणि एक खेळाडू मला वाटतं लॉबीच्या बाहेर गेलेला आहे. बक्षीस मिळणार नाही, सेल्फ आउट झालाय त्याच्यामुळे. रेड आहे, do or die raid आहे. युवा प्रतिष्ठान पाली अभिजित बारे याच्यासाठी तिसरी चढाई या ठिकाणी थर्ड रेड. पाहूया काय होतंय ते. आणि मला वाटतं या ठिकाणी त्याला एक खेळाडू बाद करायचे नाही तर स्वतः मैदानाच्या बाहेर जायचं आहे. बजर वाजतोय, धोक्याची घंटा वाजते आणि खरोखर एक खेळाडू बाद स्वतःच बाद झाले मैदानाच्या बाहेर. पाहूया या ठिकाणी थोडीशी चटापट पाहायला मिळते आणि मला वाटतं मला वाटतं या ठिकाणी काहीच आहे. या ठिकाणी यशस्वी प्रयत्न दोन्ही दोन्ही खेळाडूंकडून सुपर टॅकल झालेली आहे.
सुपर टॅकल दोन्ही दोन्ही खेळाडू म्हणावे तसे असे अगदी शरीर शरीर नव्हते तरी पण चांगल्या खेळाडूची पकड करण्यात यशस्वी झाले आहेत युवा प्रतिष्ठान पाली संघाचे. पुन्हा एकदा एक खेळाडू बाद केलाय. दोनशे रुपयाचं पारितोषिक युवराज मुडे. पुन्हा एकदा दर्यासागर गावखडी संघाचा युवराज, पाहूया काय होतंय ते. आणि मला वाटतं खूप रक्षकाला टिपलंय त्याने. पुन्हा एकदा एक खेळाडू बाद केलाय. दोनशे, प्रत्येक एक खेळाडूला दोनशे रुपये आहे.
आणि दोन रेड मध्ये ते दोन पॉईंट मध्ये एक एक मारला तरी दोनशे मिळते.
दर्यासागर गावखडी संघाचे खेळाडू चढाई करतोय आणि एक खेळाडू बाद केलाय पुन्हा एकदा युवा प्रतिष्ठान पाली या संघाचा.
त्यांना मग वही टाका आता.
दरम्यान या ठिकाणी एक बोनस मारलाय. बोनसला किती आहे? शंभर रुपये आहे. बोनसला शंभर. युवराज भुडे हा सातत्याने या ठिकाणी चढाई करताना दिसतोय आणि बोनस पुन्हा एकदा राकेश मापुसकर आणि ऋषिकेश तोरणकर या ठिकाणी पुन्हा एकदा शंभर. किस्सा ठेवा नंबर एक नंबर. सातत्याने या ठिकाणी लय लूट चाललेली आहे. आणि चौदा नंबरचा खेळाडू या ठिकाणी युवा प्रतिष्ठान पाली संघाचा चढाई करतोय. पाहूया, थोडासा संघ मागे पडत चाललाय.
पुन्हा एकदा शंभर रुपये लागू
मोज तू पैसे पण.
युवराज मुळे याच्यासाठी.
मॅच बघतोय आपण, मॅच बघतोय आपण. मग सांगितलं मी ताईला.
पुन्हा एकदा युवराज मुळे या ठिकाणी आणि सांगत असताना दोन दोन खेळाडू बाद केले चारशे.
चला, युवराज मग चारशे माझ्याकडे आणून ठेव आता. आता माझ्याकडे आहे ना मग. चावी काढू दे थांब.
तेराशेचा आकडा पार केलेला आहे युवराज मुळे. पाहूया या ठिकाणी अजून आतापर्यंत झाले तेराशे, तेरा हजार पण होतील. आणि हे सांगत असताना पाहूया काय होत आहे ते. मला वाटतं या ठिकाणी मात्र युवा प्रतिष्ठान पाली या संघाने पैसे वाचवले. तीन तीन बाद केले असते तर सहाशे गेले असते. आणि दरम्यान या ठिकाणी युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खेळाडू एक खेळाडू बाद केलाय. पुन्हा एकदा दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय आणि एक चांगला खेळाडू मैदानाच्या बाहेर आहे. त्यांचा चांगला खेळ साथीदार या ठिकाणी मैदानाच्या बाहेर आहे, त्याला जीवदान द्यायचं आहे. याची पूर्ण जबाबदारी बाकीच्या खेळाडूंकडे आहे. दर्यासागर गावखडी संघाचे खेळाडू मध्यरेषेकडे येऊन थांबले. या चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. युवा प्रतिष्ठान पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. दोन दोन एक असं क्षेत्ररक्षण आणि मध्यरेषेकडे येऊन थांबलाय. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया.
युवा प्रतिष्ठान पाली संघाचा चौदा नंबरचा खेळाडू या चढाई करतोय. पाहूया एक दोन दोन असं क्षेत्ररक्षण दर्यासागर गावखडी संघाचा आहे आणि मध्यरेषेकडे थांबल्या चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. तर रे तिसरी चढाई, मला वाटतं या ठिकाणी बजर वाजलेला आहे, धोक्याची घंटा वाजलेली आहे. तर रेड आहे तिसरी चढाई आहे. पाहूया कोराय मुराची स्थिती आहे आणि काय करायचं आहे तर ते खेळाडूला करायचं नाही तर मैदानाच्या बाहेर जायचं आहे. पाहूया आणि एक खेळाडू बाद केलाय या ठिकाणी. पुन्हा एकदा युवा प्रतिष्ठान पाली या संघासाठी पण धोक्याची घंटा वाजली आहे आणि प्रयत्न फसला आणि बाहेर जाऊन बसला. या ठिकाणी युवराज मुडे तेराशेचा आकडा पार करायचा आहे, पुढे जायचा आहे. दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू आहे आणि मला वाटतं चांगला चढाई वीर आहे. युवा प्रतिष्ठान पाली संघाचा चौदा नंबरचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया उजव्या कोपऱ्यामध्ये पुन्हा एकदा मध्यभागी चाललेली चढाई आहे आणि मध्यरेषेकडून थांबून चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. दर्यासागर गावखडी संघाचा पाच नंबरचा खेळाडू आहे, चढाई करतोय. या ठिकाणी सामना सामन्याचा पहिला डाव संपलेला आहे आणि पहिल्या डावापर्यंत गुणफलक आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. सामन्याचा दुसरा डाव या ठिकाणी चालू होतोय आणि हे सांगत असताना युवराज मुडे याचा याची पकड झालेली आहे. पाहूया अभिजित पारे नऊ नंबरचा खेळाडू आहे. युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून हाही खेळाडू चांगला नावाजलेला आहे आणि थोडक्यात चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत.
दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय मध्यभागी. दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू तीन नंबरचा खेळाडू पाच नंबरचा आहे आणि अभिजित बारे युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून. पाहूया दर्यासागर गावखडी संघाचे खेळाडू चढाई करतात आणि पाहूया काय होतंय ते. काय रेड आहे, तिसरी चढाई डुअर डाय रेड आहे. पाहूया काय होतंय ते. आणि सांगत असताना मैदानाच्या बाहेर बाधून दर्यासागर गावखडी संघाचा सतरा नंबरचा खेळाडू खोलवर चढाई आहे आणि सुपर टॅकल. दोन गुण मिळवले आपल्या संघासाठी, पकड केले, दोन गुण मिळाले.
पुन्हा एकदा युवा प्रतिष्ठान पाली संघाचा बारा नंबरचा खेळाडू चप्पल चप्पल तर दिसते त्याच्या चढाईमध्ये, पण पाहूया काय होतं ते. गडी बाद करतोय का? युवा प्रतिष्ठान पाली संघाचा बारा नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय, पाहूया. तर रेड तिसरी चढाई डुअर डाय रेड आहे, पाहूया काय होतंय ते. आणि या ठिकाणी मात्र स्थिती अशी आहे की काहीतरी करायला पाहिजे, बोनस तरी मारायला पाहिजे, एक खेळाडू बाद करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालले खेळाडूचे आणि काय होतंय ते आपण बघणार आहोत या ठिकाणी, पाहूया. बाद मैदानाच्या बाहेर या ठिकाणी पुन्हा तिसरी चढाई, तर रेड चालू आहे. दर्यासागर गावखडी संघाचा सतरा नंबरचा खेळाडू आणि डुअर डाय रेड आहे. काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे आणि खरोखर पाच सुपर टॅकल झालेले आहे, दोन पॉईंट मिळाले. युवराज मुडे पुन्हा एकदा चढाई करण्याकरता आला आणि चार खेळाडू आहे, चारही बाद करा, आठशेचं बक्षीस आहे, चारीला आठशे आहे आणि नाही बक्षीस नाही, आठशे गेले असते, चार खेळाडू होते.
बोनस पॉइंट पुन्हा एकदा युवराज मुळे तीन खेळाडू आहेत, तीन तीन दोन सहा, सहाशे रुपयाचं पारितोषिक येणार आहे. पाहूया, मला वाटतं दोनशे प्लस युवा प्रतिष्ठान पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. थोडासा संघ मागे पडत चाललाय युवा प्रतिष्ठान पाली हा संघ आणि पंधरा. सामना संपासाठी शेवटची पाच मिनिटं आहे. तीस पंधरा असा स्कोर आहे ना, तीस पंधरा, तीस पंधरा. तीन खेळाडू बाद केलेत. पुन्हा एकदा सहाशेची भर झालेली आहे युवराज मुडे. पुन्हा एकदा युवराज मुडे. मला वाटतं या ठिकाणी सुपर टॅकल.
दरम्यान युवा प्रतिष्ठान पाली संघाचा खेळाडू आणि बोनस प्लस वन राधे मापुसकर. दर्यासागर गावखडी संघाकडून राधे मापुसकर चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. अरे हात मिळव आणि खेळाडू बाद कर. शेवटचे एकच मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी आणि पुन्हा एकदा राधे मापुसकर दोन्ही मार.
काय करता त्यांना?
सामना संपलेला आहे.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे.